हवाई दलात अधिकारी असल्याचं भासवून फसवणूक करणाऱ्या व्यक्तीला पुण्यात अटक करण्यात आली आहे. Pune शहरातील खराडी पोलीस आणि दक्षिणी कमांड मिलिटरी इंटेलिजन्स यांनी एकत्र कारवाई करत हवाई दलाच्या तोतया जवानाला अटक केली आहे. आरोपी गौरव कुमार, वडिलांचं नाव दिनेश कुमार, याच्या संशयास्पद हालचालींबाबत माहिती मिळाल्यानंतर कारवाई करण्यात आली आहे. Pune शहर खराडी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. आरोपींकडून फसवणुकीसाठी वापरले गेलेले काही साहित्य जप्त करण्यात आले आहेत, ज्यामध्ये 2 हवाई दलाचे टी शर्ट, एक हवाई दलाचा कॉम्बॅट पॅन्ट, एक जोडी हवाई दलाचे कॉम्बॅट शूज, 2 हवाई दलाचे बॅजेस आणि ट्रॅकसूट अप्पर समाविष्ट आहे, अशी माहिती Pune पोलिसांनी दिली आहे. अधिक तपास खराडी पोलीस करत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी गौरव कुमार याने वायुसेनेची बनावट ओळख तयार करून अनेक महिलांशी संपर्क साधला होता. तो स्वतःला वायुसेना अधिकारी असल्याचं सांगत महिलांचा विश्वास जिंकायचा. या फसवणुकीचा विंग मिलिटरी इंटेलिजन्सला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे फुटला आहे. त्यानंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करीत गौरवला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे बनावट कागदपत्रे आणि वायुसेनेच्या गणवेशाचा वापर करत असल्याचे पुरावे आढळले आहेत. पोलीस तपासात असे समोर आलं आहे की गौरवने अनेक महिलांना लग्नाचे आमिष दाखवून त्यांच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. त्याच्या या कृत्यामुळे अनेक जण फसवणुकीला बळी पडले असल्याची शक्यता आहे. पोलिसांनी त्याच्या विरुद्ध फसवणूक आणि बनावट कागदपत्रांचा वापर केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. सध्या त्याची कसून चौकशी सुरू असून इतर संभाव्य पीडितांची माहिती गोळा केली जाते.
काल दिनांक 18 मे रोजी खराडी पोलीस स्टेशनला BNS section 168 प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये आम्हाला एक गुप्त माहिती मिळाली होती की खराडी एरियामध्ये एक व्यक्ती एअरफोर्सचा अधिकारी असल्याचे भासवून सर्वसामान्य लोकांची फसवणूक करत आहे. त्या अनुषंगानं आम्ही आणि मिलिटरी इंटेलिजन्सचे स्टाफ यांनी यातील जे आरोपी आहेत गौरव कुमार, दिनेश कुमार, जे मूळचे अलीगड उत्तर प्रदेश येथील आहेत, त्यांच्या फ्लॅटवरती छापा टाकला असता आम्हाला त्या ठिकाणी एअरफोर्सचे 2 टी शर्ट, आर्मीची कॉम्बॅट पॅन्ट, air force shoes, एअरफोर्सचे 2 batches वगैरे मिळालेले आहे. त्याचबरोबर त्याच्या मोबाईलची पाहणी केली असता त्यामध्ये सुद्धा तो Social मीडियावरती एअरफोर्सचे पोशाख घालून मी एअरफोर्सचा अधिकारी असल्याचे भासवत आहे, हेही आढळून आलेलं आहे. या अनुषंगाने त्याला ताब्यात घेतलेलं असून पुढील चौकशी आम्ही करत आहोत.